नमस्कार, मी जयश्री. माझ्या चॅनलचे नाव Jayshree-ladies- tailor आणि पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आले. ते सर्वच मैत्रिणींना प्रश्न असतो तो ब्लाऊज माप कसे घ्यावे. तर या संदर्भात मी आज एकदम सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसं घ्यायचं, किती मिळवायचे, कसे वाढ बाहेर किती मिळवायचे, रुंदीत किती मिळवायचे, हे सगळं शिकवणार आहे. तर चला मी तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओ स्टार्ट करू. तर हे पहा, हा ब्लाऊज आहे या आजींचा. तर हा ब्लाऊज आहे 4 टक्स. तर ह्या ब्लाऊजचा हा पुढचा भाग आहे आणि हा मागचा भाग आहे. तर आजींनी मला हा कपडा दिलाय, शर्ट टाईपच आहे. तर 2 ब्लाऊज होतील कदाचित यामध्ये. तर पाहू शकता हा छोटा गळा आहे पाठीमागचा आणि पुढून बी गळा आहे. तर आपण या ब्लाऊजचा आज माप घेणार आहोत आणि मी जसं माप घेते ना त्याच पद्धतीने तुम्ही पण ब्लाऊज घ्या. तर ब्लाऊजमध्ये टोटली पाहू शकता तुम्ही, पहिलं माप टाकायचं छाती, छाती प्लस रुंदी. आता मी छातीवर पण माप घेते, पण आता इथे आपण ब्लाऊजवर घेणार आहे ना, मग छाती रुंदी असं लिहायचं, रुंदी, नंतर उंची घ्यायची ब्लाऊजची, नंतर पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, कंठघेर, कमर, बाही रुंदी, शोल्डर अशी 7, 8 ते 9 माप असतात, ही कंपल्सरी घ्यायची असतात ब्लाऊजची. तर चला आपण पहिल्यांदा आता रुंदी घेऊ ब्लाऊजची. तर ब्लाऊजची रुंदी घेऊ, त्यासाठी ब्लाऊज आपल्याला आहे ना उलट्या बाजूने करून घ्यायचा असतो. तर मी आता हा ब्लाऊज उलटा करते आणि सर्वात आधी आपण ब्लाऊजची रुंदी घेऊ. असा ब्लाऊज आहे ना, समोरच्या बाजूने माप घ्यायचं, पुढच्या शक्यतो पुढच्या बाजूने ना असं ब्लाऊज ठेवून घ्यायचा व्यवस्थित. पाहता तिथं मी इथे ठेवायचा ब्लाऊज आणि ह्या काखेमधून ह्या इथं कड्याच्या टिपेपासून तर इकडे पाहू शकता या टिपेपर्यंत इथं माप घ्यायचं आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही, असं माप घ्यायचं इथून तर असं. तर पाहू शकता इझी असं नॉर्मल थोडंसं ओढायचं. तर हे पाहू शकता 22.5 अंतर आले, दिसतंय ना, 22 आणि अर्धा म्हणजे 22.5. तर 22.5 मध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे माया घेण्यासाठी, पाहू शकता. तर आपण यामध्ये 1 इंचच मिळवायचं आहे. ब्लाऊजला ज्यावेळी माप घेतो ना रुंदी प्लस 1 इंच, तर 23.5 आलं. तर 23.5चा आपल्याला निम्मा करायचा. हे पाहू शकता तुम्ही, निम्मा करून जे माप येतं ना हे पाहू शकता तुम्ही, तर 11.75 आले. तर माप लिहिताना असं लिहायचं 22.5 अधिक 1 इंच बरोबर 23.5 चा निम्मा.
11.75 मागची घडी घ्यायची आणि पुढची अधिक 1 इंच म्हणून 12.75. झालं आपल्या रुंदीचं माप. आता आपण ब्लाऊजची उंची घेऊ. तर उंची घेताना ब्लाऊज परत एकदा सुईचा करायचा आणि पाठीमागच्या साईडने ब्लाऊजचं उंचीचं माप घ्यायचं. तर हे पाहू शकता तुम्ही, इथून माप घ्यायचं. या शोल्डर, इथं शोल्डर आहे ब्लाऊजचा, त्या शोल्डर पासून इथपर्यंत असं माप घ्यायचं. तर इथून ते घ्यायचा. तर हे सरळ असं नॉर्मल आपल्या हाताने ब्लाऊजला सरकवायचा. तर हे पाहू शकता तुम्ही, या लेडीजची उंची 13.5 भरती, मग 13.5 अधिक 1 इंच असं माप घ्यायचं. तर इथं 13.5 अधिक 1 इंच बरोबर 14.5 इंच अशी उंची घ्यायची ब्लाऊजची. आणि आता आपण पुढच्या गळ्याचं माप घेऊ. ते पहा, पुढच्या गळ्याचं माप घेताना असं घ्यायचं. ब्लाऊज सुईच्या बाजूने घेतलाय मी आता. आणि आपण आता पुढचा गळा पाहू. तर या काकूंचा व्ही गळा आहे, तर जसा आहे तसाच मी शिवणार आहे व्ही गळा. तर हे पहा, असं माप घ्यायचं पुढच्या गळ्याचं. हे पहा, आपण सरळ टेप धरायचा. हे पाहू शकता तुम्ही, 5.5 इंच गळा आहे. तर आपण 5.5 इंच लिहिताना 6 इंच लिहायचं, शोल्डरमध्ये शिवून 5.5 गळा तयार होतो. टोटल इथं लिहायचं 6 इंच पुढचा गळा. पहा, 6 इंच. आता आपण ब्लाऊजचा मागच्या गळ्याचं माप घेऊ. तर या काकूंचा मागचा गळा खूप छोटा आहे. या शिक्षिका होत्या, त्यामुळे त्यांना मागचे पुढचे गळे छोटेच आवडतात. तर हे पाहू शकता, अंदाजे 1-1.5 इंच असेल हा मागचा गळा टोटल. तर हे पहा, माप कसं मोजायचं, इथे 1.5 आले पहा. असं असं सरकवायचं म्हणजे कळतं आपल्याला. आपण असं सरकवली बरोबर 1.5 इंच. आता इकडं सरकवलं तर खाली येतं का नाही माहिती. टोटल या आजीचा गळा 1.5 इंच शिवणे, तर आपल्याला अर्धा इंच शोल्डरला शिवून जातो. तर आपल्याला या ब्लाऊजचा गळा घ्यायचा आहे 2 इंच, म्हणजे अर्धा इंच शिवून आपला 1.5 इंच तयार गळा. ब्लाऊजचा मागचा गळा 2 इंच घ्यायचा, रेडी गळा 1.5 इंच.
पण गळा घ्यायचं म्हणजे आपल्याला टोटल गळा समजतो. इथे बी 5.5 इंच गळा सुरू होणार होता, पण ते पण घ्यायचं आपल्याला. इथं आपल्याला बाही लांबी घ्यायची. बाही लांबी घेताना अशी घ्यायची ब्लाऊजच्या या इथं शोल्डर पासून इथून तर इथपर्यंत या टोकापर्यंत पाहू शकता तुम्ही. 5.5 इंच पूर्ण टोटल बाही आली. त्यामध्ये 1.5 मिळवायचं आपल्याला शिलाईच्या पट्टीसाठी. 9.5, 10.5, टोटल माप 11 इंच. 1.5 इंच म्हणजे आपण 1.5 इंच आपला अर्धा इंच इथं मोडकण्यात जातो, इथं पाव इंच शिवण्यात, इथं पाव इंच अर्धा इंच जातो, 1 इंच मोडकण्यात. टोटल आपलं 1.5 इंच एक्स्ट्रा माप घ्यायला लागतं. तर असं घ्यायचं 9.5, 9.5 अधिक 1.5 इंच, 9.5, 10.5, 11 इंच. टोटल माप 11 इंच आपल्याला कटिंगसाठी घ्यायचे. नाही तुम्हाला हे पहा 11 इंच कटिंगसाठी 9.5 अधिक 1 11 इंच. आता आपल्याला घ्यायचं आहे ब्लाऊजला दंड घे, ब्लाऊज खोलायचा आहे आणि उलट्या साईडने दंड घ्यायचं माप घ्यायचं. पाहू शकता फिटिंग तिकडून बसली होती ना त्या साईड त्या पहिल्या टिपेपर्यंतच आपल्याला दंड ठेवायचा माप घ्यायचा. पाहू शकता 5.25 इंचावर त्याचा फिटिंगची टीप आहे. 5.25चा डबल करायचा 10.5, म्हणजे 10.5 इंच फिटिंगचं माप घ्यायचं 10.5 इंच. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस 5.25 इंच घ्यायचं आणि फिटिंगचं माप टाकायचं, म्हणजे बाजूची वाया होणार ब्लाऊज. तर आता आपल्याला घ्यायचं आहे कमर, कमरेचं माप. कमरेचं माप असं घ्यायचं. पट्टीच्या टोकावरून आपल्याला सरळ असं इंच माप घेत जायचं आहे. ब्लाऊज खेचायचा नाही, काही नाही, एकदम सिंपल हाताने ब्लाऊजला असं माप घ्यायचंय. पाहू शकता 34.25 इंच कमर आली आजची, 34.25 इंच ते घ्यायचे, 34.25 इंच. कमरेमध्ये काही कमी जास्त घ्यायचं नाही आणि कमरेमध्ये काही मिळवायचं पण नाही. आता आपण घेऊ ब्लाऊजची बाहेरुंदी. तर बाहेरुंदी अशी घेतात, उलट्याच बाजूने घ्यायची बाहेरुंदी.
आता आपण आधी मुंडा पण सांगते मी. मुंडा आता आजीची उंचीनुसार मुंडा तसा 6च येतो आजीचा, पण मी तुम्हाला दाखवते तो 6 कसा आला. तर हे पहा, या शोल्डर पासून मोजायचं आणि हे पाहू शकता तुम्ही शोल्डरचं माप, हे पहा सरळ 6 इंच आलं का इथं 6 इंच. मी अंदाजेच सांगितलं होतं, पण 6 इंच मुंडा आहे आजीचा. तर मी मुंड्याचं माप कधी लिहित नाही, मला माहिती आहे. त्यामुळे 13-14च्या पुढे शक्यतो ज्यांच्या ब्लाऊजच्या उंची आहे ना त्याला शक्यतो 6 इंचाचा मुंडा घ्यायचा. आणि आता आपण इथे घेऊ बाही रुंदीचं माप. तर बाही रुंदी बघा अशी घ्यायची ब्लाऊजची, इकडून माप ठेवायचं आणि थोडंसं नॉर्मल असं घ्यायचं. तर हे पहा आज अर्धा इंच आपलं खेचून तर येणारच आहे, म्हणजे आजीची बाही रुंदी आपल्याला घ्यायची आहे 8.5 इंच. तर इथे आपल्याला 8.5 इंच लिहायचं. अर्धा इंच कमी आहे तर आपण थोडंसं ब्लाऊज ओढल्यावर 8.5 इंचाचं होणार आहे 9 इंचापर्यंत. तर बाही रुंदी घेताना 8.5च घ्यायची. आणि आता आपलं राहिलं शोल्डरचं माप. तर पाहू शकता आपण कंपल्सरी ब्लाऊजला शोल्डर 3च इंच घेतो, पण या आजींचा ब्लाऊजचा छोटा गळा वगैरे असल्यामुळे आजींच्या ब्लाऊजचा शोल्डर मोठा आहे, तर जसा असेल ना तेवढा शोल्डर आपण घेऊ. तर इथे पहा 3.75 आले, तर शिवण्यात काय गेले म्हणजे टोटल या आजींनी 4 इंच शोल्डर घेतलाय. तर आपण फक्त आजीच्याच ब्लाऊजसाठी 4 इंच शोल्डर घेणार आहोत. बाकी कंपल्सरी शोल्डर सगळ्या ब्लाऊजचा आपल्याला 3च इंच ठेवायचा आहे मैत्रिणींनो, आपल्या सगळ्या ब्लाऊजच्या. आणि ज्यांना शोल्डर कमी आवडतो त्या लेडीजसाठी 2.5 इंच शोल्डर ठेवायचा. तर हे पाहू शकता या प्रकारे आपण आजीच्या ब्लाऊजचे पूर्ण माप घेतलंय, बाही रुंदी प्लस उंची आणि इथे बाही लांबी, या तीनच मापांमध्ये आपण मापे मिळवली, बाकी कोणत्याही ब्लाऊजमध्ये माप मिळवलेलं नाही. आणि अशा प्रकारे ब्लाऊजचं माप घ्यायचं. आणि माझे ब्लाऊजचे माप घेण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जयश्री लेडीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर टच करा आणि सर्वात आधी माझे व्हिडिओ पहा. धन्यवाद.